Pachora शहरातील सर्वात उंच छत्रपती संभाजीराजे चौकातील गणरायाचे जल्लोषात आगमन. डीजे व फटाक्यांच्या आतिषबाजीत शेकडो गणेश भक्तांच्या उपस्थितीत रात्री उशिरापर्यंत गणपती बाप्पाचे आगमन सोहळा संपन्न झाला. यावेळी सुरेशदादा वाघ व मित्रपरिवार यांनी मोठ्या संख्येने मेहनत घेतली व 7 तारखेपासून बाप्पांचं दर्शन सुरू होणार आहे. तरी पाचोरा शहरातील सर्व गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सुरेश दादा वाघ यांनी केलं आहे.